बेकायदेशीर त्रास देणाऱ्या व पैसे मागणाऱ्या व्यापाऱ्याविरोधात मुकाई चौक व्यापारी पथारी संघटनेने Ravet Police स्टेशन व त्याचप्रमाणे pimprichinchwad police आयुक्तालयात तक्रार केली होती. त्या अनुषंगाने सदर प्रकरणाचा गांभीर्य लक्षात घेत Ravet Police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र कदम यांनी संबंधित व्यापारीला तसेच तक्रारदारांना बोलून घेऊन सदरचा प्रकार तडीस लावला आहे.
मुकाई चौकामध्ये आम्ही फुटपाथला धंदा लावतोय आमच्या हातगाड्या. तर त्यावेळी नगरपालिकाच्या गाड्या आल्या होत्या, म्हणून आम्ही प पाच मिनिटासाठी पाठीमागे टेबल लावला, तर ते गुप्ता येऊन आम्हाला म्हणजे धमक्या वगैरे नाही का दिल्या. आणि जर टेबल लावायचे असेल तर पाचशे पाचशे रुपये आम्हाला द्या, नाही तर मग मारल्याशिवाय राहणार नाही इथं जर तुम्ही टेबल वगैरे लावले तर, असा तो बोलला.
तर काय म्हणणार, काय हा संपूर्ण प्रकार होता? आपण काही गुन्हा दाखल केला केला होता, अर्ज दाखल केला आपण तक्रारी, अं, काय पोलिसांचं म्हणणं आलं त्याबद्दल, काय कारवाई करण्यात आली?
मुकाई पथारी संघटनेच्या वतीने पंधरा तारखेला जो अर्ज दाखल केला होता त्या अर्जावरती रामदयाल गुप्ता या व्यक्ती सदर पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आले. पोलीस स्टेशनमध्ये पी आय साहेबांच्या समोर त्यांनी कबूल केले की मी पुन्हा या पथारी संघटनेला त्रास देणार नाही आणि माझ्या जागेतही त्यांनी कधी दुकान लावू नये. पथारी संघटनेने सर्वांना सांगितले, आम्ही त्यांच्या जागेत दुकानं लावत नव्हतो आणि लावणार नाही. या प्रकारे हा विषय मिटलेला आहे.
खरं तर काय विषय होता, कशा संदर्भात आपण तक्रार केली?
वेळोवेळी येऊन पुढचे टेबल फेकून देणे, शिवीगाळ करणे किंवा पैसे मागणे अशा खंडणीखोरांचा खूप प्रकार वाढला होता आणि तो थांबवण्यासाठी या पथारी संघटनेच्या सर्व पीडितांना न्याय भेटण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडे धाव घेतली होती आणि निश्चितच आज त्यांचा विजय झाला आहे असं मला म्हणावं लागेल.